Yavatmal तालुक्यातील वाईरुई गावामध्ये सोमवारी दुपारी एका शेतकऱ्याचा गहू शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला. सय्यद फरीद सय्यद नवाब असं हे या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांना मेहनतीनं पिकवलेला गहू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे घडलेल्या या घटनेमध्ये त्याचं मोठं नुकसान झालं आहे. वारंवार तक्रारींची दखल नाही. सय्यद फरीद सय्यद नवाब यांनी काही दिवसापूर्वी शेतातील विद्युत तारामध्ये होत असलेल्या ठिणग्यांची तक्रार महावितरणकडे केली होती. मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. या निष्काळजीपणामुळे सोमवारी दुपारी अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच संपूर्ण शेतातील गहू हा जळून भस्मसात झाला. स्थानिक ग्रामस्थांचा संताप. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी तातडीनं धाव घेतली आणि आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा भडका एवढा मोठा होता की शेतकऱ्याचं संपूर्ण पीक जळून खाक झालं. स्थानिक नागरिकांनी महावितरणच्या निष्काळजी वृत्तीवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे. शेतकऱ्याला भरपाई मिळावी. सय्यद फरीद सय्यद नवाब यांनी शासनाकडे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. तसंच महावितरण कंपनीनं आपल्या हलगर्जीपणाची जबाबदारी स्वीकारून त्वरित आर्थिक मदत द्यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. प्रशासनानं या प्रकरणाची त्वरित दखल घेऊन शेतकऱ्याला न्याय द्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. वाई गावातील या घटनेमुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली असून महावितरणनं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी कलीम खान, Yavatmal, NTV news Marathi.